हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नील प्रणया मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या आमच्याकडे आहे राखण, म्हणजे पाऊस चालू झाल्यानंतर जून जुलैमध्ये राखण, कोकणामध्ये राखण देण्याची प्रथा असते. कोकणामध्ये सर्रास सगळीकडे चालते ही प्रथा. तर मग उद्या आमच्याकडे राखण आहे आणि आज आमच्या घरातली जी लोकं आहेत मुंबईला जे राहणारे ते सर्वजण आता येतील, काही लोकं आले असतील. तर हे बघा, पाऊस पडून गेला आहे आणि वारा एवढा सुटला होता की हे सगळा पाला पाचोळा सगळा खाली पडला आहे वरचा. आणि हे वेलीसुद्धा आलेले आहेत. आता हे वेली पण काढून टाकायचे आहेत, कापायचे आहेत. हे सगळं बेनावळ करायचं आहे. खूप सारी कामं आहेत. आता तर थोड्या वेळाने जायचं आहे आम्हाला मार्केटमध्ये, म्हणजे jaitapur बाजारामध्ये सामान आणायसाठी. म्हणजे उद्या राखण आहे तर मग उद्याची सगळी तयारी जी आहे ती आजच करून ठेवायला लागेल. त्यामुळे आता लाईट गेलेली आहे आमची. लाईट गेलेली आहे म्हणजे लाईट तर आहे, हे बघा इथे डीपीमध्ये तर लाईट दिसतीये, पण जर लाईट लावायला गेलं तर लाईट लागत नाही आहे बघा. आणि हे असं होतंय, त्याच्यामुळे मग आता लाईट बंद करून घेतलेली आहे आणि बघू काय काय करता येईल. इथे मी पोहे बनवायला घेतले आहेत, म्हणजे झाले ऑलमोस्ट पोहे झाले, ऑलमोस्ट पोहे झाले आहेत. झाले झाले चांगले शिजलेत पोहे. तर मग आता आपण हे मोठ्या घरामध्ये नेऊन देऊ, कारण मुंबईवरून आलेत माणसं, तर मग त्यांच्यासाठी नाश्ता.
उद्या पण ते नाही जाऊया, गेल्या वर्षी गेलो होते ना. हो, इकडनं नको बाबा, अडचणीत ना.
ते तोडलेला होता तिकडनं ना, हा तिकडनंच जाऊया.
हा, तिकडनं जाऊया. हा.
मग आम्ही आता इथे सामान घ्यायला आलोय.
लाल चवळी दिली ना, लाल चवळी दिली.
jaitapur बाजारमध्ये आलो आणि इथे समोर म्हणजे jaitapur धक्का आहे, जिथे बोटी लागतात, तिथे नाही आलं तर मग काय मजा नाही. इथे यायचं, मस्तपैकी समुद्र बघायचा.
पाणी भरलेलं आहे, मस्त पाणी भरलं आहे यार. वा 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 वा, फुल काठापर्यंत पाणी आलेलं आहे. पायऱ्या पूर्ण गेल्यात. हे बघा, फुल पाणी भरलेलं आहे. आणि इथे बोट आहे. पहिलं इथून आम्ही बोटीने, ती जी मोठी बोट लागलेली आहे ते धाऊलवली धक्का आहे, त्या साईडला पलीकडे धाऊलवली. आणि आता हा जो ब्रिज बांधलेला आहे त्याच्यामुळे इथल्या बोटी बंद झाल्या, नाहीतर मग इथून बोटीने धाऊलवलीला आम्ही जायचो. माझं मामाचं गाव आहे त्या साईडला, तर मग आम्ही बोटीने जायचो आणि तिथून पुढे चालत, कारण बसची वाट बघायला टाईम नसायचा तेवढा. आणि आता हा ब्रिज बांधलेला आहे, चांगल्या गोष्टी सोयीस्कर झालेल्या आहे, चांगली गोष्ट आहे. पण बोटीचा प्रवास जो आहे ते मिस करतो आम्ही. स्पेशली बोटीचा जो प्रवास असतो, हे पाण्यामध्ये मस्तपैकी डोलते ती होडी, ते खूप जास्त मिस करतो. आणि पावसामध्ये तो खूप जास्त हे पाणी हलायचं आणि बोटसुद्धा हलायची आणि आम्हीसुद्धा, त्या मजा यायची. आता ती मजा कुठे गायब झाली आहे. आणि हा नाटा आहे आणि इकडे सर्व बोटी लागलेल्या आहेत, माशाच्या बोटी आहेत ह्या सर्व. आणि इथे काहीतरी कालवा बांधतायत. आणि ह्या साईडला थोडं कुठेतरी ना कालवा प्रकल्प आहे कालवांचं. आणि ती माझी काकी बोलतीये कोणाबरोबर तरी. सामान तर घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. चल.
चला. ही मोठ्या जावेची पोरगी. असं काय कार्य बिर्य असलं तर येतात.
हा.
चांगला उपक्रम आहे तुमचा.
Thank you. <laughs> आपले सबस्क्राईब फॅमिली भेटली इथे. Thank you दादा. चला, आता इथून जायचं आहे आपण. आबा इकडे थांबलेला आहे आणि आबा कुठे आहे शोध आता.
खायचं. इथे ताटं घ्यायला आलो आम्ही, कारण उद्यासाठी ताटं लागणार आहेत. हे किती पीस आहेत?
40 रुपये.
कमी नाही आहेत?
नाही, ते 25 रुपये ते पॅकेट आहे एकदम. 40 रुपये कमी येत नाही.
हे कितीला?
50 रुपये.
हां, द्या मग हे. दुसरं काय ऑप्शन नाही.
त्यांना बघून नाही लागत मेट्रो घेतो. हा. कसं आमची कसं असं माहिती आहे, आम्ही गाडी घेऊन येतो ना आणि तू कसं मेट्रो मध्ये ना.
हॉस्पिटलचं काम जोरात आहे. यावर्षी होईल वाटतं नाही पूर्ण? नाही करणार? काय करत गे? काय करत?
दोन काम दिलं. काय बाबूजी बरोबर?
बाबूने बरं हिर काढतं.
हो, हीर काढतो काय तुम्ही मंदान आणला ते.
हा.
तर म्हणता काढ होईल तपायला गेला.
मग बांधित कोण?
बांधीत आता कोण आपात होत त्या बांधी. आता कोणाच तरी सांगते.
चल गे. खयच्या सड्यावर? खय जातो सड्यावर? खय जातो सड्यावर? डॉक्टराकडनं.
तोंडात नाही तर काय जिकडे तिकडे पर्याय बिर्यात घाण गुण टाकला.
कोणाच्या नंबरावर?
बा, माझ्या मावशीच्या नंबरावर टाक धर.
आमच्या काकीचं कल्याण झालेलं आहे इकडे. या बघा, पावसाच्या पाण्याने हे असं नुकसान होतं. पूर्णच्या पूर्ण भिंत तिकडपर्यंत. मारी. हो, इकडे माड लावलेले ना. हो, हे काय? आया या.
माझे चांगले पोपळी झालेले आहेत. ती बघ, ती मोठी आहे ना, तेवढे झालेले.
हा, हे एवढे ना.
बाई माझ्या.
कसली होती माझ्या झाडा. आता काय करणार आहे त्या ज्या दिवाळ्यात जॉईन केलेला आहे ना, तसं त्या दिवाळ्यात जॉईन करणार आहे. पाचच्या पाठी पाणी लावले.
तो लोखंडी गेट आहे ना तिथे.
कोणाक सांगितलं?
अरे करणार हो दिवाळी, करू का तवा?
हत्ता बो झाडूचा झाडू काढ की तुझी.
माझ्या जावयान केला ना ती.
वा वा वा, जुगाड बघा यांचा भारी. म्हणजे ह्या नको करू काय ता बांदूक बिंदूक नको, बाटली लावलेली आहे आणि मस्त.
बांधलेला आहे.
काय बांधलेला?
नाही बांधलेला.
नाही बांधलेला आहे बघा.
नाही बांधलेला.
जाव्याचा डोका भारी आहे तुमच्या.
जुगाड.
जुगाड.
मांडव करा.
हो.
मांडव करा.
अपूच्या नवऱ्या म्हणला आता भारी आहे.
कडवला नाही बघ.
हम्म.
मेणबत्ती आतमध्ये.
अशी झाडू बांधायची असते.
हा, ही अशी झाडू बांधायची आहे. म्हणजे ज्यांना बांधता येत ना, आता म्हणतात ना बांधायला माणसं नाही भेटत, ह्या असा करा.
बाटल्याचा उपयोग करायचा.
ना टाकला.
माझ्याकडे झाडू असेच पडलेले आहेत, थांब मी ह्या करतोय असला काम.
तेच सांगते, बाटल्या फेकायचे ना असे हे.
हा, असे उपयोगी पडायचे.
मस्त पैकी
मजा केलेली असती.
एकत्र जेवण बिवण करून मस्त.
पाऊस पडला का असा मस्तपैकी गारवा आणि गरम पण <laughs> ना गे. हवा जरा हवा धावायची झुळूक आली की जरा गारवा वाटतं. आणि आता आम्ही चाललोय, सगळं फिरून आलो दिवसभर आणि आता आम्ही चाललोय डॉक्टराकडे. म्हणजे खाऊन पिऊन झाल्याच्या नंतर कसा डॉक्टराक पैसे घालवूचे गरजेचे असतात नाही? होय ना गे? बघू ते जरा तोंड तरी दाखव.